दिवाना तुझा मी यार, तुझा आशिक झालोय गो. पाहून आता तुझी कातल दिल घायल झालंय गो. सांग लवल्या रे, माझ्याशी करशील काय?
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ इथं सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण इथं व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर अशा प्रकारचा आपल्याला आज व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला alight motion या ॲपची इथं गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो ॲप आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जिथे टेलिग्रामवरती जाऊन तुम्ही हा ॲप जो आहे तो डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढे काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती इथं अवेलेबल आहे. तर त्या वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही मटेरियल इथं डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, त्यासोबत मी जिथे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल इथं अपलोड करत असतो, तर तिथून सुद्धा तुम्ही इथं डाउनलोड करू शकता मटेरियल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक आणि वेबसाईटची लिंक या दोघांची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये इथं अवेलेबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला जिथे इथं सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे ज्या व्हिडिओ आहेत इथं येत असते मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही जे ते आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला इथं फॉलो केलं नसेल तर इथं नक्की फॉलो करून घ्या मित्रांनो, कारण तिथंसुद्धा आपल्या काही डेली अपडेट जे आहेत तिथं येत असतात मित्रांनो, आणि आपले व्हिडिओसुद्धा इथं येत असतात मित्रांनो. तर त्याचीसुद्धा लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही तिथून जाऊन जे ते इंस्टाग्राम अकाउंटला तुम्ही इथं फॉलो करू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओला इथं सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या इथं सर्वात आधी alight motionमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट जो असेल तिथं आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपल्याला प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. सर्व मित्रांनो, ऑडिओमध्ये जे आपल्याला येऊन जायचं आहे. ऑडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक दिला असेल इथं ॲडिओ, तर तो इथं आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो जो ॲडिओ असेल त्याची जी लेअर असेल ते आपल्याला सर्वात आधी सर्व लेअरच्या खालती जे ते आपल्याला आणायचे आहे मित्रांनो. राऊंड रेक्टँगल 1 ह्याच्या खालती आपल्याला त्याची जी लेअर आहे ॲडिओची ती आपल्या इथं लावायची. त्यानंतर राऊंड रेक्टँगल 1 जे आहे आपल्याला मित्रांनो दिसत आहे त्यावर क्लिक करून तो जो असेल लेअर ती तर ती इथं डिलीट करून टाका. तर डिलीट वगैरे इथं केल्यानंतर आता आपल्या इथं बघा काय करायचं. आता तुम्हाला सर्वात आधी इथे एक इमेज दिसत आहे बघा ऑडिओच्या वरती, तर त्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जायचे. त्यानंतर इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्ट दिसत आहे त्यामध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला इथं जे कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो इथं इमेज घ्या आणि त्यानंतर वरती प्लसवरती क्लिक करा, म्हणजे आपला जो इथं इमेज असेल तो इथं ॲड होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर इथं ग्रुप अँड मास्क 1 दिसत आहे तर त्यामध्ये आपल्याला जायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत आता जो आपण सर्वात आधी जो इमेज घेतला होता तोच आपल्याला इथं परत आपल्याला इमेज घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला कलर अँड फिलमध्ये जाऊन परत इथं न्यू प्रोजेक्ट दिसत आहे त्यामध्ये जाऊन आता जो तुम्ही सर्वात आधी इथं इमेज घेतला होता तर तोच इथं इमेज घ्या, वरती प्लसवरती क्लिक करा, म्हणजे आपला जो इमेज असेल तो इथं ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्या इथं बॅक येऊन जायचं आहे मित्रांनो.
त्यानंतर परत इथं तुम्हाला ग्रुप 1 दिसत आहे, त्यामध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्या इमोजीवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुम्हाला हवा तो इथं इमोजी इथं घेऊ शकता. त्यानंतर राईटवरती इथं क्लिक करा, म्हणजे आपले इमोजीसुद्धा इथं एडिट होऊन जातील मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला परत पुढे यायचं आहे मित्रांनो. पुढे आल्यानंतर आता मी तुम्हाला सांगतो तशी इथं स्टेप फॉलो करा. तर इथं तुम्हाला ह्या 3 लेअर दिसत आहेत, तर त्या 3 लेअरवरती इथं लेफ्ट साईडला लॉंग प्रेस करून घ्या. त्यानंतर वरती तुम्हाला 2 स्क्वेअर आणि प्लस दिसत आहे, त्यामध्ये जाऊन कॉपी 3 लेअर करा. परत नंतरच्या बीटवरती येऊन इथं पेस्ट करून टाका. त्यानंतर परत नंतरच्या बीटवरती आपलं येऊन जायचं. आता आपल्या त्या ज्या लेअर आहेत त्या बीटपर्यंत यायला हा कमी पडत आहे, तर तिथपर्यंत आपल्या त्या लेअर आहेत ती इथं ॲडजस्ट जे तिथं करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, आपल्याला त्या जो आपला इथं ग्रुप आहे मित्रांनो, HG Creation असा आहे मित्रांनो, त्यावरती क्लिक करून त्या बीटवरती येऊन आपल्या स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन एकदम शेवटचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे तिथपर्यंत ती जे लेअर आहे ती येऊन जाईल मित्रांनो. परत इमेजवाल्या लेअरवरती क्लिक करून परत स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन परत शेवटचा जो ऑप्शन असेल तो इथं सिलेक्ट करा, म्हणजे आपली जी लेअर आहे ती तिथपर्यंत येऊन जाईल मित्रांनो. आणि जो आपला जो व्हिडिओ आहे मित्रांनो त्याला ॲडजस्टमेंट वगैरे इथं करायची नाही, तो तेवढाच व्हिडिओ आहे मित्रांनो. परत नंतरच्या परत आपल्या त्याच बीटवरती थांबायचे, परत त्या लेअर असतील त्या इथं पेस्ट करून घ्यायच्यात, परत नंतरच्या बीटवरती येऊन परत पेस्ट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपल्या इथे बीटनुसार तुम्ही ह्या ज्या लेअर असतील त्या इथं तुम्ही पेस्ट जे ते इथं करून घ्या. ओके, तर मित्र इथं जेवढे काही बीट होते तर त्या बीटनुसार मी ते जे प्रोजेक्ट होते ते इथं मी अप्लाय करून टाकलेत मित्रांनो, ॲडजस्ट वगैरे इथं करून घेतलीत. तर त्यानंतर आता आपल्याला काय करायचं बघा, त्या ग्रुपमध्ये आता आपल्याला इमेजेस जे आहेत ते इथं चेंज करायचे असतील तर त्यासाठी इथं बघा काय करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं बघा, त्या ग्रुपच्या इथे येऊन जायचं मित्रांनो. त्यानंतर इथं बघा ग्रुपच्या खालती तुम्हाला बघा एक इमेज दिसत आहे, तर त्या इमेजवरती जाऊन कलर अँड फिलमध्ये जावा, परत न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हवा तो इथं इमेज घेतल्यानंतर आपल्या बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत तुम्हाला HG Creation अशा प्रकारचे ग्रुप दिसत आहे, त्यामध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत जो आपण इथं सर्वात आधी इमेज ॲड केला होता तोच इथं आपल्या इमेज ॲड करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला त्या इमेजवरती क्लिक करून जायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन परत त्याच्यावरती क्लिक करा. जो आपण इथं इमेज ॲड केला होता तोच इथं इमेज तुम्ही इथं परत ॲड करून घ्या आणि परत बॅक येऊन जावा. तर मित्रांनो आता तुम्हाला इथं माहिती तर पडले की फोटो जे आहेत ते कसे रिप्लेस वगैरे करायचे, कसे ॲड करायचे तुम्हाला माहीत पडले. तर ही स्टेप फॉलो करून आता इथं जेवढं काय आपले इथं आता ग्रुप्स वगैरे असतील ते सर्व ग्रुप्स तुम्ही इथं एडिट इथं करून घ्या मित्रांनो. परत एकदा तुम्हाला इथं स्टेप जे आहे ते इथं सांगतो. काय अर्थ आपला बघा, त्या इमेजवरती क्लिक करून जायचं आपल्याला. त्यानंतर आपल्याला कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला जो हवा तो इथं इमेज घ्या, घेतल्यानंतर बॅक येऊन जायचं आहे. परत आपल्याला जिथे काय करायचं HG Creation ग्रुपमध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ओके, तर बघा मित्र आपल्याला जिथे काय करायचं आपल्याला त्या इमेजवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन आपल्या परत इथे तुम्हाला काय दिसत आहे त्यामध्ये जायचं आहे. आणि जो आपण आधी फोटो इथं ॲड केला होता तोच इथं फोटो आपल्याला रिपीट जे ॲड करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला जिथे परत काय करायचं बॅक जिथे येऊन जायचे. तर मित्र आता तुम्हाला जिथे फोटो कसे इथं ॲड करायचे ते तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही ही स्टेप फॉलो करून आता इथं आपले जेवढे काही इथं ग्रुप्स वगैरे असतील त्या ग्रुप्समध्ये तुम्ही इथं इमेजेस जे असतील तिथं तुम्ही ॲड करून घ्या.
ओके, तर मित्रांनो इथं आपले जेवढे काही ग्रुप्स होते त्या ग्रुप्समध्ये मी इमेजेस जे आहेत तिथं ॲड करून घेतलेत. आता त्यानंतर आपल्या इथं काय करायचं आहे की इमोजी जो आहे तो आपल्या इथं ॲड करायचा आहे. तर तो ॲड करण्यासाठी आपल्याला जिथं काय करायचं बघा, आपल्या 2.28 सेकंदाच्या बीटवरती आपल्या इथं येऊन जायचे. आल्यानंतर आपल्या प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचे. त्यानंतर एक तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमोजी दिला असेल तो ॲड करून व्हिडिओच्या एंडला येऊन आपला जो पहिला ऑप्शन असेल तो सिलेक्ट करा, म्हणजे एंडपर्यंत त्याची जी लेअर असेल तिथं येऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा इथं व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये इथे सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसत आहे त्या ॲरोवरती जावा, त्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती जावा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो गॅलरीमध्ये जाण्याची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ज्या ट्रेंडिंग व्हिडिओ आहेत त्या रोज इथं येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.